हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ देत अशी प्रार्थना करून लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ हा खूप इम्पॉर्टंट असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करून जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत हे तुम्ही रिकॅपमध्ये तर पाहिलेलंच आहे. तर चला लगेच व्हिडिओ सुरू करूया.
हाय गाईज, तर चला मी आता तुम्हाला दाखवते आज, अ, खूप छान असा व्हिडिओ शेअर करते. अगदी छोटासाच असणार आहे, जास्त काही मोठा नसणार आहे, पण अ, खूप अशी इम्पॉर्टंट टिप मी देणार आहे, कारण आता उन्हाळा आहे आणि मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले पण उन्हाळ्यासंदर्भात मी काही थोडंसं फेस संदर्भात सांगितलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आपण ओव्हरऑल काय काळजी घेतली पाहिजे, पाणी वगैरे पिलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी. आणि आणखीन एक गोष्ट जी आहे, उन्हाळ्यामध्ये एक त्रास जो आहे ना तो बरेचदा जाणवतो, खूप मोठ्या प्रमाणात जाणवतो. तर आता अं, काही जणांना ज्यांना उष्णतेचा त्रास आहे ना त्यांनाच हा त्रास जास्त जाणवतो, अं, ज्यांना नाही त्यांना इतकंसं नसेल जाणवत. तर आता तुम्हीच सांगा मला, हां, आज देवपूजा करताना सकाळी कुंकू जास्त हे झाले, सगळं पसरलंय, तर अं, आता अजून आवरायचं वगैरे आहे. तर पटकन आता मला फील व्हायला लागलं म्हणून म्हटलं की आता अं, आता खरं शूट करून तुमच्यासोबत शेअर करणं गरजेचं आहे. असं मी नुसतं तुम्हाला सांगणं ते खूप वेगळं आहे आणि ॲक्च्युली ती सिच्युएशन शेअर करणं ते वेगळं आहे, तेव्हा तुम्हाला व्यवस्थित कळेल. तर चला <clears throat> दाखवते तुम्हाला.
तर बघा, व्हिडिओचा सुरुवातीचा पार्ट मी शूट केला, त्याच्यानंतर माझी घरातली सर्व कामं मी आवरून घेतली. कामं वगैरे आवरल्यानंतर बराच वेळ आपण निवांत होतो, जेव्हा आपला पाण्याची काही संपर्क येत नाही, म्हणजे पाण्यामधलं कामं झाल्यानंतर बऱ्याच वेळानंतर आपण असे म्हणजे इतर कामं करत असतो. तर आता तुम्ही बघितलंच असेल की मी जसं की स्क्रीनवर तुम्ही पाहिलं असेल, मी आत्ता कपड्यांचे जे चिमटे होते अनिशने ओतले होते, माझं सगळं काम होईपर्यंत तो त्याने खेळत होता, तर ते मी उचलून एका पिशवीमध्ये भरून ठेवते नेहमी. तर ती पिशवी काही आज मला भेटली नाही, त्यामुळे मी आरूच्या टिफिन बॅगमध्ये ते भरून ठेवत होते. आणि नेमकी त्याच वेळी ना माझ्या हाताला जे हात असे कडक झाले होते, म्हणजे पाण्यातून काम करून बराच वेळ झाला होता, इतर कामं चाललेली, तर त्याच्यानंतर ते स्किन आहे ना हाताची रफ होते, अशी कडक होते आणि त्याच वेळी ते चिमट्यांचं ना माझ्या हाताला ते ट टोचलं आणि हाताची माझ्या इचिंग व्हायला लागली आणि एकदम भयानक इचिंग, म्हणजे पूर्ण अशी तळ हाताच्या तळ हाता तळव्यांची अशी हे व्हायला लागली की आग व्हायला लागली भयंकर. तर तुम्ही स्क्रीनवर बघताय की अशी माझी अवस्था होते की काही बोलायचं काम नाही, म्हणजे त्यावेळेस सुचतच नाही, इतकं असं ते रब केलं जातं, तरीही ती जितकं जास्त तुम्ही रब कराल तितकी जास्त ती आग वाढतच जाते, तितकं जास्त ते म्हणजे खाजवावं वाटतं किंवा रब करावं. तर मी ते अगदी सोफ्याच्या इथे किंवा अशा जाड कपड्याला वगैरे घासत होते, तरी पण ते काही कमी येत नव्हतं. त्यानंतर मग मी लास्ट कंगवा घेतला, कारण ती आग जसं खाजवल तशी वाढत वाढतच जाते. आणि मग कंगव्याने मी ते बघा किती जोरजोरात म्हणजे खाजवते किंवा मग ते रब करते, तरीसुद्धा ती आग काही शांत होण्याचं कामच म्हणजे नावच घेत नाही आहे. तर असंच होतं की इतकी तळव्यांची आग होते हाताच्या की भयानक. तर कधी कधी ना त्यासोबत पायांच्या सुद्धा तळव्यांची आग होते, सेम हातांची पायांची दोन्हीची कंडिशन होत असते.
चला आता खूप इचिंग होते माझी, म्हणजे असं एकदम काय होतं माहिती आहे का, हात कोरडे पडल्यानंतर बऱ्याच वेळा म्हणजे कामं आपण केली आणि त्याच्यानंतर हात असं कोरडा राहिला ना, असं ओलसरपणा नसेल तर त्यावेळेस असं म्हणजे अचानक जर आपण काही काम करताना अशी कडक वस्तू म्हणजे जी अशी स्किनला टोचणार वगैरे, तर अशी एखादी वस्तू जर उचलली किंवा हाताचा त्याच्याशी संपर्क आला ना तर ॲक्च्युली ते त्रास व्हायला सुरुवात होते, म्हणजे खूप असं.
तर चला असं अगदी जास्त प्रमाणात झाल्यानंतर मी काय करते तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि जर असा कुणाला त्रास असेल तर तुम्हीसुद्धा हे हा उपाय नक्की करा, खूप छान फायदा होतो, खूप रिलीफ भेटतो. तर आता बघा मी ॲक्च्युली ते करण्यासाठी आले पण तरीसुद्धा मला खूपच इचिंग होते आणि ते आग शांत होणं पण महत्त्वाचं आहे, त्यामुळे मी जास्त रब करते, जास्त आणखीन हे करते त्याला. तर मला आता पाण्यात हात घालायचे होते पण तरीसुद्धा होत होती, तर मी पातेल्याच्याच कडांना ते चोळले. तर बघू शकता तुम्ही किती हे. त्याच्यानंतर मग काय करायचं आहे आपल्याला, थंड पाणी असतं ना त्याच्यामध्ये असे हात घालून घ्यायचे आहेत, थंड पाण्यामध्ये असे एकदम डीप करून व्यवस्थित ठेवायचे, तर तुम्ही तुम्हाला जाणवेल की थोडीफार आग शांत होते. त्याच्यानंतर म्हणजे मला पण तेच होत होतं की काही समजतच नव्हतं, त्यामुळे मी दुसरं भांडं घेतलं नाही, पातेलं भरलेलं होतं त्याच्यामध्येच हात असे घालून घेतले डीप करून बराच वेळ. त्याच्यानंतर मग थोडं मी एक बर्फाचा तुकडा घेतला, म्हणजे एक आईस क्यूब घ्यायचा आहे आणि तो छानपैकी हाताच्या तळव्यांना मस्तपैकी रब करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या हात तळव्यांवरती तो तसाच बर्फाचा तुकडा घेऊन असं त्याच्यामध्ये पाणी घेऊन, म्हणजे ते पाणी अगदीशे थंड होतं आणि मस्त असं हातांना फील होतं. तर तसं छान असं ते थंड पाण्याने आणि बर्फाने शेकल्यासारखं करायचं, म्हणजे पूर्ण मसाज केल्यासारखं बर्फाने, जसं आपण फेसला करतो त्या टाईपमध्ये. तर आग आत्तापर्यंत बऱ्यापैकी आपली शांत झालेली असते हाताची, आणि थंड पाण्यात बराच वेळ असं ते डीप करून त्याच्यानंतर मग ते छान पुसून घ्यायचे. तर आता पुसून घेताना टॅप टॅप करून पुसायचंय, असं चोळून अजिबात पुसायचं नाही इतर वेळी आपण पुसतो तसं, कारण काय होतं की जास्त आग पुन्हा व्हायला सुरुवात होते. तर एक उपाय आहे, हात पुसल्यानंतर तुम्ही खोबरेल तेल लावू शकता, जे आपण डोक्याला लावतो ते, किंवा मग तुम्ही मॉइश्चरायझर लावू शकता किंवा मग ॲलोवेरा जेल. तर आता मी मॉइश्चरायझर शोधत बसले असते तर मला खूप आणखीन त्रास झाला असता, कारण आग आत्ताशी शांत झाली होती, तर मी तेलच लावून घेतलेलं आहे बघा.
अशा प्रकारे बघा छान असं तुम्ही तेल लावून घ्यायचं आहे. ह्याच्याऐवजी तुम्ही मॉइश्चरायझर पण लावू शकता. आता मी मी पण रोज कधी तेल भेटेल तेव्हा, कारण ती वेळ असते ना तेव्हा खूप म्हणजे सुचतच नाही, एकदम अशी इचिंग व्हायला लागल्यानंतर काही सुधरत नाही काय करावं. तर जे हाताला येईल ते मी लावते. एक तर तुम्ही हे तेल लावू शकता किंवा ॲलोवेरा जेल वगैरे लावू शकता, ज्याने थंडावा भेटेल तुमच्या हातांना, स्किनला तुमच्या हाताच्या.
तर मस्तपैकी पुसून घेतल्यानंतर जे आपण थंड पाण्यामध्ये करणार आहे त्याच्यानंतर पुसून घेतल्यानंतर रब न करता, रब केलं की पुन्हा आग होणार आहे, त्यामुळे असं हलक्या हाताने असं डॅप टॅप करून पुसायचं आणि मग असं तेल लावून घ्यायचं, खोबरेल तेल. सगळ्यात बेस्ट साधं सोपं म्हणजे खोबरेल तेल हे लावून घ्यायचं, थोडा वेळ ठेवायचं, म्हणजे जी कडक झालेली स्किन असते ना ती अशी स्मूथ होते हाताची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्ही मॉइश्चरायझर लावू शकता किंवा मग ॲलोवेरा जेल लावू शकता. तर ह्यातलं तुम्ही काहीही लावू शकता जे तुमच्याकडे अवेलेबल असेल आणि जे त्यावेळी तुमच्या हाताशी येईल ते. कारण मला जेव्हा <laughs> जवळ जे दिसतं, कधी मॉइश्चरायझर असं ठेवलेलं असलं कुठे फ्रीजवर वगैरे कधी मी ठेवते तर ते घेते. आता मी बघितलं पण मला मॉइश्चरायझर भेटलं नाही आणि म्हटलं की आता ते शोधत बसले तर काहीतरी कडक हाताला टच होऊन जातं आणि ते जर हाताला टोचलं की पुन्हा आग व्हायला चालू होते. त्यामुळे मग तेल दिसलं वरती, मग म्हटलं आता तेलच लावून घेते. म्हणजे त्यावेळी मला जे समोर दिसतं ते मी लावते, तेल असो तेल किंवा मग मॉइश्चरायझर. तर अशा तुम्ही बॉडी लोशन वगैरे आपण म्हणतो ना, म्हणजे जे वापरतो ना ते पण लावू शकता, ज्यांनी स्किन स्मूथ झाली पाहिजे, अशी कडक झालेली आणि सॉफ्ट झाली पाहिजे आणि थंड पडली पाहिजे, बाकी काही नाही. तर अशा प्रकारे ही टीप आहे. आणि उन्हाळ्यात हा त्रास खूप मला होतो, कारण मला उष्णतेचा खूप त्रास आहे. उन्हाळा आला की माझ्या हातांची इचिंग होते आणि सेम आरूला पण कधी कधी होतं, मग तिला पण मी सेम तसंच करते, पाण्यात हात ठेवायला लावते थंड, बर्फ वगैरे तिला हे करत नाही कारण तिला ते सहन होत नाही, म्हणजे तशी ती घेते पण जास्तीत जास्त तिला थंड पाण्यामध्ये फक्त हात हे करायला लावते, पुसून मग तेल वगैरे लावायला सांगते. तर असं आहे. नाहीतर ना तुम्ही इतकं सहज असं जर त्याची आग होते म्हणून तुम्ही त्याला जर हे करत बसला की रब करत किंवा खाजवत तर अक्षरशः सालटेसुद्धा जातात हाताचे, असं लाल लाल असं रक्त येण्याची वेळ येते. तर मी तो एक्सपिरियन्स घेतलेला आहे, मला खूप म्हणजे खूप. आणि सेम पायासाठी पण, कारण आता माझी पायाची एवढी होत नाही, कमी झाली आहे, पण शाळेत वगैरे असायचे ना त्यावेळेस पायांची खूप म्हणजे अगदी मी बेंचला असं पाय घासायचे, पूर्ण पायांचे तळवे खूप व्हायचे किंवा मातीमध्ये जाऊन असं हे करायचे. आणि पायांचं पण सेम व्हायचं माझं की मी नंतर ना काय करायचे, आता आपल्या घरात दुसरं काय असायचं, कंगव्याने तर असं गुदगुल्या व्हायच्या पायांना, तर मी डायरेक्टली कपडे धुवायचा कडक ब्रश त्याने घासत बसायचे. घरातले खूप ओरडायचे, अगं काय त्याची साल म्हणजे पायाचं असं स्किन येऊन जाईल, जिवारी लागल, काय होईल. पण काही नाही, त्यावेळी ती आग व्हायला लागली की सुचायचंच नाही. मग ते पण सेम तुम्ही करू शकता असंच की पाय थंड पाण्यामध्ये ठेवायचे. आपण पेडिक्युअरला लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की गरम पाणी घेतलं तर गरम नाही घ्यायचं, पायाची आग होत असेल तळव्यांची त्यावेळेस थंड पाण्यामध्ये पाय सोडून बसायचं थोडा वेळ आणि मग नंतर तुम्ही बर्फ वगैरे तळव्यांना लावू शकता, सेम जसं हातांना केलं तसं. आणि मग तेलाने वगैरे म्हणजे तेल किंवा मॉइश्चरायझर लावून थोडा वेळ बसायचं दहा पंधरा मिनटं, लगेच असं काही चा हालचाल करायची नाही, कारण पायाचं आहे पुन्हा जर काही कडक टोचलं वगैरे की पुन्हा आग होते. तर अशी छोटीशी टीप म्हटलं तुमच्याशी शेअर करावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता तुम्ही म्हणाल की हे कशामुळे होतं, तर उष्णता वाढल्यामुळे आणि पाणी कमी पडल्यामुळे. आता म्हणाल ही सांगते पाणी प्या पाणी प्या इतकं सांगते आणि हिच्या बाबतीतच असं, तर असं नाही आहे, मी खूप पाणी पण पिते, खूप केअर करते, पण तरीसुद्धा माझं जे हीट वाढली ना, म्हणजे काय म्हणतो आपण वातावरणातली उष्णता वाढली की आपोआप म्हणजे माझं जी प्रकृती उष्ण असल्यासारखंच आहे, म्हणजे मला गरम लवकर होतं आणि उष्णता खूप उष्णतेचा त्रासच होतो. सेम आरू अनिशला पण तो त्रास आहे. अनिशला तर म्हणजे युरिन इन्फेक्शन वगैरे होतं उन्हाळ्यामध्ये, म्हणजे इन्फेक्शन म्हणता येणार नाही, पण म्हणजे लहान होतं तेव्हा एकदा झालेलं, पण त्याला यु म्हणजे लघवीचा त्रास होतो, म्हणजे उन्हाळे लागतात तसं होतं. आणि म्हणजे ती आपल्यामध्ये हीट वाढल्यानंतर बऱ्याच गोष्टी होतात, उन्हाचं पित्त बाहेर पडतं. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे की पित्त, उन्हाळ्यामध्ये पित्त खवळतं, पित्ताचा त्रास होतो, तर त्याच त्याचा पण म्हणजे पित्ताचं हे वाढल्यानंतर सुद्धा आग होते हाताची, पायांची, ते सुद्धा कारण असतं. म्हणजे हे सगळं मिळून येतं उन्हाळ्यावरती. उन्हाचं म्हणजे तापमान वाढल्यानंतर ऑब्व्हियसली आपलं बॉडीचं टेम्परेचर वाढतं आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होतात. तर ह्यासाठी जास्तीत जास्त पाणी तर प्यायचंच आहे आणि हे सुद्धा उपाय करायचे, कारण आता पाणी जरी आपण भरपूर पिलं तरी काही गोष्टी आहेत की त्या होतच राहतात, त्यामुळे त्याच्यावरती असे उपाय तुम्ही करू शकता. तर चला, बऱ्यापैकी मला आता रिलीफ भेटला आणि हात तुम्ही बघू शकता अगदी लाल लाल झालेले, इतकं मी म्हणजे त्याला रब केलं होतं ना, अक्षरशः मी कधी कधी ते किचनच्या जो ओटा असतो ना त्याच्या पट्टीला सुद्धा घासते, कारण सुचतच नाही त्यावेळेस ते काही नसेल. तर चला, असा होता आजचा एकंदर शॉ शॉर्ट आणि छोटासाच व्हिडिओ. कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडा जरी आवडला असेल तरी चॅन व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंटसुद्धा करा आणि भरपूर लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे ज्यांना कोणाला असा त्रास होत असेल त्यांना म्हणजे ही छोटीशी टीप महत्त्वाची ठरेल, थोडा का होईना त्याचा त्रास तो दाह कमी होण्यासाठी मदत होईल. तर चला, जास्तीत जास्त शेअर करा, असं चॅनलवरती कनेक्टेड राहा आणि भेटूया लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. भेटू लवकरच. काय बोल बोल काय, सर्वांना बाय बाय म्हण.